मुख्यमंत्री कोरी सर्टिफिकेट घेऊन फिरत आहेत. भाजपाचा माणूस दिसला की लगेच सर्टिफिकेट द्यायचं, राजू शेट्टींचा सीएम फडणवीसांवर सडकून प्रहार. फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्ये प्रकरणावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांवर आणि प्रशासनावर घणाघाती हल्ला चढवलाय. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी खुलासा करण्याआधीच मुख्यमंत्र्यांनी त्यांना क्लीन चिट दिली. हे अत्यंत आश्चर्यकारक आहे. मुख्यमंत्री बहुतेक कोरी सर्टिफिकेट घेऊन फिरत असावेत. एखादा भाजपाचा माणूस दिसला की लगेच क्लीन चिट द्यायची, अशा शब्दात राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांवर प्रहार केला आहे. राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांना थेट प्रश्न करताना विचारले की राज्यात कायद्याचं राज्य आहे का? पोलीस अधिकारी जर बलात्कार करत असतील तर गृह खातं काय करतंय? एका सरकारी डॉक्टरवर पोलीस अधिकारी अत्याचार करतो, मग न्याय कुठे आहे? ते म्हणाले, पैसा दिल्यावर पोस्टिंग मिळते हीच परिस्थिती आहे. अशा अधिकाऱ्यांना मस्ती आली असेल तर त्यांचं अपयश गृहमंत्र्यांचं आहे. ते म्हणाले, वर्दीतील पोलीसवाला बलात्कार करत असेल तर गृह खातं काय करायला लागलं आहे हे दिसून येतंय. पोलीस अधिकारी एका सरकारी कर्मचाऱ्यावर बलात्कार करतो, एका डॉक्टरवर बलात्कार करतो, त्यामुळे कुठे आहे कायदा? याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी करावा अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे. ते म्हणाले, शेतकऱ्यांच्या मुली रस्त्यावर पडलेल्या नाहीत, कोणीही तिच्यावर अत्याचार करावा हे आम्ही अजिबात सहन करणार नाही. अशा पद्धतीनं पोलीस वागायला लागले तर त्यांच्या अंगावर असणाऱ्या वर्दीचा देखील आम्ही मुलाहिजा ठेवणार नाही, आम्ही त्यांना ठोकून काढू असा इशारा त्यांनी दिला आहे.
आज एच एन डी जैन बोर्डिंगमध्ये दिवसभरामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला देशातले एकूण शहाऐंशी वेगवेगळ्या संघटना आणि संस्थांचे प्रतिनिधी हजर होते आणि एकमतानं आमचं असं ठरलेलं होतं की ज्यांनी ज्यांनी हा व्यवहार केलेला आहे त्याच्या संबंधित असणाऱ्याशी संपर्क साधून त्यांना विनंती करावी की आमच्या भावना दुखाव दुखावलेल्या आहेत. एच एन डी बोर्डिंगची ही जी काय साडेतीन एकराची मालमत्ता आहे त्यातली एक इंच सुद्धा जमीन द्यायच्या मनस्थितीमध्ये आम्ही नाही आहोत. ही सगळीच्या सगळी मालमत्ता जशीच्या तशी एच एन डी बोर्डिंगच्या मालकीची राहिली पाहिजे. तेव्हा पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ असतील, गोखले बिल्डर्स असतील किंवा एच एन डीचे ट्रस्टी असतील यांना भेटून एकदाच विनंती करावी की तुम्ही हे व्यवहार रद्द करा आणि आहे तशी बोर्डिंग पुन्हा चालू करा असं महाराजांच्या आदेशावरनं एकमतानं ठरलं आणि मला सगळ्यांशी संपर्क साधा साधायला सांगितलं. दरम्यानच्या काळामध्ये रात्री साडेदहाच्या दरम्यान मला मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आज जो काय बैठकीमध्ये ठरलेला आहे त्याचा आदर करून गोखले बिल्डर्स यांनी एच एन डी ट्रस्टींना एक पत्र लिहिलेलं आहे, पत्र मेल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण व्यवहार आम्ही रद्द करत आहोत आणि जे दोनशे तीस कोटी रुपये त्यापोटी दिलेले आहेत ते आम्हाला परत द्यावेत.
अ, अशी विनंती त्यांनी केली आहे. अ, त्याची त्या पत्राची प्रतही मला अ, मिळाली. परंतु आता गोखले अ, ट्रस्टनं, अ, गोखले बिल्डर्सनी केवळ व्यवहार रद्द झाला म्हणून पत्र लिहिलं म्हणून आम्ही समाधानी नाही आहे. हा व्यवहार रद्द करण्यासाठी ट्रस्टींनी पुढं आलं पाहिजे आणि हा व्यवहार पूर्णपणे रद्द झाल्याशिवाय, कारण आता आज ह्या क्षणाला या मालमत्तेवर गोखले डेव्हलपर्सचं नाव आहे, ते नाव तेव्हाच कमी होईल जेव्हा हा व्यवहार रद्द होईल. आणि हा व्यवहार रद्द होण्यासाठी दोन्ही पार्ट्या पुढं येणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत व्यवहार रद्द होऊन पुन्हा पूर्ववत या साडेतीन एकर जागेवर एच एन डी बोर्डिंगचं नाव लागत नाही, ट्रस्टचं नाव लागत नाही, तोपर्यंत आमचा लढा संपणार नाही. आमच्या आंदोलनाच्या ऍक्टिव्हिटी ज्या काय चालू आहेत त्या तशाच राहणार. अजूनही माझी सर्व घटकांना विनंती आहे की एक तारखेला परमपूज्य आचार्य गुप्तनंदीजी महाराज उपोषणाला सुरुवात करणार आहेत. ती कटुता टाळायची असेल, ती त्याच्यानंतर होणाऱ्या आंदोलन, देशभरात जे होणाऱ्या आंदोलन आहे ते होऊन द्यायचं नसेल तर सरकारनं पुढाकार घ्यावा, ट्रस्टींनी पुढाकार घ्यावा आणि हा व्यवहार तीस तारखेच्या आत पूर्ण रद्द करून पुन्हा पूर्ववत ह्या साडेतीन एकर जागेवर ट्रस्टचं नाव लावावं, तरच हा लढा आमचा शांत होईल. तोपर्यंत लढा संपणार नाही. आम्ही केवळ पत्र लिहिलं म्हणून समाधान मानणार नाही, तर हा व्यवहारच रद्द झाला पाहिजे या मताशी आम्ही ठाम आहोत. काही माध्यमातून बातम्या यायला लागल्या व्यवहार रद्द झाला म्हणून देशभर आता ज्या काही ऍक्टिव्हिटी चालू आहेत, उद्या संपूर्ण देशामध्ये मूक मोर्चे निघणार आहेत, ते निघणारच, कारण व्यवहार रद्द होत नाही. तो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.